मांडेगाव येथील जिल्हापरिषद शाळेतील शिक्षकांचा हलगर्जीपणा. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडेगाव येथील शिक्षकांचा हलगर्जीपणा आता शिक्षकांना चांगलाच भोवणार असल्याची चर्चा मांडेगावमध्ये होत आहे. शाळा सुटल्यानंतर शिक्षक व मुख्याध्यापकांनी कार्यालय बंद न करता तसेच उघडे ठेवून सुट्टी झाल्यानंतर निघून गेले. कार्यालयामध्ये अनेक महत्त्वाच्या वस्तू तसेच शाळेतील महत्त्वाची कागदपत्रे, फाईल्स असतात. ही कागदपत्रे गहाळ झाली किंवा चोरीला गेली तर याला जबाबदार कोण, किंवा विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड गहाळ गहाळ झालं किंवा त्याचा दुरुपयोग केला गेला तर याला जबाबदार कोण, अशा प्रकारचे प्रश्न मांडेगाव येथील ग्रामस्थ करत आहेत. आता हा नेमका हलगर्जीपणा कशा पद्धतीनं झाला, यात नेमकी चूक कोणाची हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. परंतु प्राथमिक माहितीनुसार शाळेचं कार्यालय उघडे ठेवूनच शिक्षक निघून गेलेले आहेत आणि या ठिकाणी ग्रामस्थांनी शाळेच्या कार्यालयाला कुलूप लावून चावी आपल्याकडे ठेवून घेतली आहे. यावर प्रशासन, शिक्षण विभाग कारवाई करणार का, अशी देखील चर्चा मांडेगाव ग्रामस्थांमधून समोर येत आहे.
ते खालच्या बघ ह्याच्यातलं शाळेतलं 24 तास फॅन चालू, कवा बी जावा तुम्ही.
पोरं काय करते, त्यांना वाटतं की हे लावलं म्हणून डायरेक्ट कुलूप लावते ते आणि सरांकडे देते चावी.
Incoming call from Prakash.